हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय. तर आज म्हणजेच बरं दोन तीन दिवस झाले आम्ही गावी आलो आहे आणि माझा आवाज पण तुम्हाला थोडासा बदल वाटतोय आवाजामध्ये. तर घस घसा बसलाय म्हणजे गळा बसलाय, सर्दी खूप झाली आहे. तर इकडं चालू आहे बघा संध्याकाळची वेळ, सायंकाळची, आणि इकडं चारा वैरण चालू आहे, हे बघू शकता. आंबा एक मिनटं, हे चालू आहे जनावरांचं खाणं. आणि इकडं पप्पा काडी घेऊन उभे आहेत. पप्पा इकडे बघा, हे बघा पप्पा काडी घेऊन उभे आहेत, कारण कोंबड्या कोंबड्या आतमध्ये घालायच्या आहेत त्या जाळीमध्ये. तर इकडे आई पण आहे, आतमध्ये कधी जातात आपण बघू. तर हे बघा असं वालू आहे पुरणपोळी, छान अशी पुरणपोळीची तयारी. ताई इकडे बघा, हा हे बघा, तर इथं पुरण वाटणं चालू आहे पाट्यावरती. हे बघा छान असा आजचा बेत जो आहे ना पुरणपोळीचा आहे, हो की नाही? <laughs> तर ते हसतायत. हे दीदी, दीदी हाय कर.
हाय.